माझं नाव दिनकर दयारामजी खंडार असून माझं शेत मौजा भांबोरा तालुक्यातीलचा जिल्हा अमरावतीमध्ये एकशे चौसष्ट गट क्रमांक आहे ते मुख उजव्या मुख्य कालव्याला लागून असल्यामुळे मुघ्य धरणापासून जवळपास पन्नास ते एक्कावन्न किलोमीटरवर माझं शेत आहे मुख्य वर्ध मुख्य धरणापासून तर ते गेल्या दहा वर्षापासून जवळपास मला रब्बीसाठी कोणतंही उत्पन्न होत नाही मी पेरून पेरलं ट्राय केला माझं सव्वा सात एकर शेत आहे पैकी त्याच्यापैकी पाच एकर शेत तर जवळपास दरवर्षी जातेच यावर्षी मी ट्राय करून पाहिला प्रयत्न करून पाहिले पण शासनाकडे अनेक तक्रारी केल्या थातूर मातूर एक म दोन वर्षाच्या आधी एक कॅनलला लागून नाली काढून दिली त्यांनाही पाणी काही उपयोग झाला नाही तरी माझं शेत वारंवार वर्म मी तक्रारी करून राहिलो फोटो पाठवून राहिलो स्तरावर कुठलीही याच्यात ठोस अशी उपाययोजना काढली नाही येतात पाहून जातात आमच्याकडे नाही आणि शाखा अभियंता म्हणते आमच्याकडे नाही हे मोठं काम आहे कार्यकारी अभियंताकडे जा तिकडे गेलो त्यांनी पाहणी केली पण त्याची थातूर मातूर चौकशी केल्याशिवाय काही नाही आता त्यांनी जे सी पी आणली होती काल परवा वगैरे आम्ही हे ओल्यात कसं जे सी पी करणार आहे आणि का काय करणार आहे कसं काम होणार आहे मी साहेबांना दाखवलो तुम्हाला करायचं असेल तर करा, करा म्हटलं माझी ना नाही पण थातूर मातूर करू नका एक तर माझं जेवढं क्षेत्र असल्यामुळं संयुक्तिक क्षेत्र असल्यामुळं मी अपंग श शेतकरी आहे त्याच्यामुळे माझा उदरनिर्वाह चालते आणि मुलांना बाळांना काय करायचं दरवर्षी माझं अतोनात नुकसान होतं त्यांना सांगितलं की मी मला नुकसान भरपाई द्या गेल्या दहा वर्षापासून मी जर इतकं तर हे कापूत करत असेल कालवा नेण्याबद्दल पाणी नेण्याबद्दल शेतकऱ्यासाठी नेते याला माझं कुठलंही दुमत